हे good morning good morning dear students. तर आज आपण कुठलाही मॅथ्स आणि सायन्सचा अभ्यास करणार नाही, तर आज आपल्या भेटीला आले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठा विद्या प्रसारक समाज संस्था की जी सेकंड एज्युकेशनल हब आहे त्याचे सरचिटणीस आदरणीय ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे साहेब आज आपल्या भेटीला आले आहेत. तर चला भेटूया आज त्यांना या podcast मध्ये. तर सर्वात पहिले ज्या ज्या जिल्ह्यातून, फक्त नाशिक नाही तर संपूर्ण जिल्ह्यातून जे पालक, विद्यार्थी आणि जे कोणी हा पॉड podcast ऐकत आहे त्या सर्वांतर्फे साहेब मी तुमचं हार्दिक स्वागत करते. D S digital स्कूलतर्फे मी साधना पेलमहाले संधान आणि श्री ज्ञानेश्वर संधान यांच्यातर्फे तुमचं या podcast मध्ये सर्वात प्रथम स्वागत करते.
Thank you, आभार आहे.
असं म्हणतात की विद्यार्थी दशा हा जो असतो तो आयुष्याचा सुवर्णकाळ आहे. आता आपण जर विद्यार्थ्यांकडे बघितलं तर आपल्याला असं वाटतं की अरे हा यांचं जीवन किती सुंदर आहे, हा काळ आपल्या आयुष्यामध्ये परत यायला हवं, आपण या पद्धतीने एन्जॉय करायला पाहिजे. पण आजकाल विद्यार्थी इतके बिझी झालेत, त्यांचे स्कूल आहे, त्यांचं ट्युशन आहे, त्यांना त्यांचे छंद पण जोपायसा जोपासायचे आहेत, प्लस त्यांना क्रिकेटचं ट्यू कोचिंग घ्यायचं आहे. या सगळ्यांमध्ये ते एवढे बिझी झालेत की त्यांना हा सुवर्णकाळ एन्जॉय करता येत नाहीये. तर तुम्ही याविषयी काय सांगाल आणि तुम्ही तुमच्या आयुष्यातला हा विद्यार्थी दशेचा सुवर्णकाळ कशा पद्धतीने एन्जॉय केला सर?
आजकालच्या पालकांचा आग्रह असतो की विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच इतरही गोष्टींमध्ये सहभाग घेतला पाहिजे, मग कला क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, तर मला वाटतं ही चांगली गोष्ट आहे आणि ती व्हायलाही पाहिजे. परंतु आपले विचार हे विद्यार्थ्यांवरती, आपल्या पाल्यांवरती लादू नयेत. त्याच्या कलेने घ्यावं, त्याला जे आवडतं ते करू द्यावं. हा एक सोपा आणि साधा नियम आहे आणि तो त्या ठिकाणी करणं मला वाटतं गरजेचं आहे. माझ्या बालपणीसुद्धा मी तसंच सुरुवातीला आदर्श शि शिशुविहार या शाळेमध्ये होतो.
ओके,
नंतर अभिनव बालविकास मंदिर ही शाळा आपल्या संस्थेची सुरू झाली.
गंगापूर.
त्या शाळा शाळा सुरू झाल्यानंतर त्या प शाळेचा मी पहिलाच विद्यार्थी असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
ओके सर. हां हां
माझ्याबरोबर आणखी दोन तीन विद्यार्थी होते. आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि घराच्या अगदी समोर फक्त रोड क्रॉस करून ती शाळा होती आणि काकडे गुरुजी नावाचे मुख्याध्यापक त्या काळामध्ये होते.
हां, जवळच शाळा होती. ओके. हां
<clears throat> बाकीचे सगळे शिक्षक शिक्षिका होते, महाजन मॅडम होत्या, मला अजूनही आठवतं.
हां हां
आणि त्या पद्धतीने शाळा सुरू झाली आणि खूप चांगल्या पद्धतीने त्या शाळेची प्रगती आज झालेली. आजही महाराष्ट्रातील एक अत्यंत नावाजलेली शाळा म्हणून त्या शाळेकडे बघितलं जातं.
येस
तर <clears throat> बालपणीचं माझा जो काळ होता तो अत्यंत आनंदात गेला. मित्रमैत्रिणींबरोबरती खेळणं, अभ्यास करणे हा सगळा काळ खऱ्या अर्थाने सुवर्णकाळ आहे असं मी म्हणेन.
येस.
आणि सुदैवानं मी <clears throat> दुसरी ते पाचवीपर्यंत चौथीपर्यंत त्या शाळेत होतो. प्रत्येक वेळेस पहिला किंवा दुसरा नंबर माझा तिथं असायचा.
Okay sir, okay. म्हणजे आपल्याला सरांच्या बोलण्यातून एकंदरीत असं लक्षात येतं आहे की खूप जवळ शाळा होती आणि त्यांनी रिअली त्यांच्या आयुष्यातला हा सुवर्णकाळ एन्जॉय केलेला आहे. पण सर, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही कशा प्रकारचे, आता तुम्ही सांगितलं की फर्स्ट आणि सेकंड नंबर तुमचा यायचा, तर तुम्ही कशा अगदी सिन्सिअर स्टुडंट होतात की म्हणजे विद्यार्थी पण वेगवेगळ्या प्रकारचे असतात, काही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीजमध्ये ॲक्टिव्ह असतात, काही जण खूप सिन्सिअर असतात, काही खूप नॉटी असतात. तुम्ही बघितलं असेल की काही जे विद्यार्थी आहे त्यांना शिक्षा केली तर ते काय करतात की जे क्लासरूम आहे त्या क्लासरूमच्या बाहेर जातात, अंगठे पकडायला वगैरे लावलेले असतात मग, आणि मग ते काय करतात, एक त्याचा मित्र बाहेर आला की दुसरा पण त्याचा मित्र, आणि बाहेर मस्त फुल एन्जॉय करत असतात. असा काहीतरी एन्जॉय तुम्ही तुमच्या बालपणात किंवा विद्यार्थी दशेमध्ये केला आहे का? तो आमच्या विद्यार्थ्यांना ऐकायला आवडेल.
असं काही फारसं केलेलं नाही. तसं मी फार सिन्सिअर विद्यार्थी होतो आणि शाळेमध्ये शंभर टक्के प्रेझेंटी माझी असायची.
येस, हां,
दरवर्षी मला शंभर टक्के उपस्थितीबद्दलसुद्धा बक्षीस मिळायचं.
हां,
परंतु बाकीच्या गोष्टीमध्ये नक्कीच जसे इतर विद्यार्थी मजा करतात तशी मजा मी पण केलेली आहे.
ओके, हां,
खेळांमध्ये भाग घेतलेला आहे किंवा विविध स्पर्धा असतील, <clears throat> निबंध स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील, नाटक असेल, या सगळ्यांमध्ये मी त्या काळामध्ये भाग घेतलेला आहे.
Okay sir. म्हणजे सर अगदी प पहिल्यापासून विद्यार्थी दशेपासून खूप ॲक्टिव्ह होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आजकाल बघा फ्रेंड्स फ्रेंड्स एक टीनेजर्सच्या वयामध्ये मुलांना असं वाटत असतं की आपले फ्रेंड्स हे आपलं सर्वस्व आहे, म्हणजे त्यांना आपले मम्मी पप्पा अक्षरशः त्यांचं काही ऐकायचं वगैरे नसतं. मग असं म्हणतात की आयुष्यामध्ये एक असा मित्र, जीवाभावाचा मित्र आपल्याला असला पाहिजे की जेणेकरून तो आपल्या लाईफचा टर्निंग पॉईंट ठरला पाहिजे. मग तुमच्या आयुष्यामध्ये असा कोणी तुमचा विद्यार्थी दशेतला बेस्ट फ्रेंड असेल की ज्याने तुमचं आयुष्याला कलाटणी दिली किंवा टर्निंग पॉईंट ठरलं? मग दोन्ही आपण आस्पेक्टनी इथे बघू शकतो. एक तर तुम्हाला एकदम यशाच्या शिखरावर नेऊ शकतो किंवा आपल्याला त्याच्याबरोबर संगती पण वेगळी लागू शकते. असा कोणी फ्रेंड तुमचा?
आणि असा एक फ्रेंड नाही म्हणता येणार, बरेचसे मित्र आहेत, पण सगळ्यांशी माझे अतिशय चांगले संबंध तेव्हाही होते आणि आजही मी त्या सगळ्या मित्रांना भेटत असतो.
हां,
आमच्या मित्रांचं गेट टुगेदरही होत असतं आणि अशा प्रकारे प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आता चांगलं काम करत आहेत आणि आमची जी काही मैत्री आहे ती अजूनही टिकून आहे.
येस सर, हां, येस, ओके सर. सर, तुम्ही आपल्या पालकांना, विद्यार्थ्यांना, सगळ्यांना जे बघतायत त्यांना काय संदेश द्याल की मित्र, प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये आपला मित्र निवडताना कशा पद्धतीने निवडला पाहिजे? काय हां,
पालकांनी आपल्या पाल्यांच्या मित्रांकडे, मैत्रिणींकडे सुद्धा लक्ष देणं फार गरजेचं आहे.
हम्म हम्म
म्हणजे <clears throat> कळत नकळत त्याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे आणि जे चांगले मित्र आहेत त्याच्या संपर्कात तो कसा जास्तीत जास्त येईल याच्याकरता प्रयत्न केले पाहिजे.
हम्म हम्म
<clears throat> ठराविक काळानंतर मुलांना स्वतःलाच ते कळायला लागतं की कोण आपला चांगला मित्र होऊ शकतो किंवा कोण आपल्याला जास्त जवळचा आहे. तर या गोष्टी हळूहळू होत असतात, पण मॅच्युरिटी आल्यानंतर त्या गोष्टी होतात, पण तोपर्यंत पालकांनी त्याच्यावरती लक्ष देणं मला वाटतं गरजेचं आहे.
मॅच्युरिटीनुसार, हां, येस सर, आज तुम्ही एक सामान्य व्यक्ती, एक वकील आणि मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस पदापर्यंत तुमचा हा प्रवास, आमचे सगळे जे व्ह्युअर्स आहेत, सगळे जे चाहते आहेत, बघणारे आहेत, त्यांना सगळ्यांना तुमचा हा जो जीवन प्रवास आहे तो ऐकायला खूप आवडेल. म्हणजे तुमचं जे हे वकील होण्याचं जे स्वप्न होतं, म्हणजे बालपणापासून तुम्हाला वाटायचं, बालपणापासून म्हणजे आपल्याला दहावी बारावीपर्यंत आपलं ड्रीम्स वगैरे आपण बघितलेले असतात, पण मग तुम्हाला मोटिवेशन कोणापासून मिळालं की टू बिकम अ लॉयर?
<clears throat> माझे आजोबाच वकील होते, आईचे वडील, त्याच्यानंतर माझे वडील पण वकील होते आणि त्यामुळं घरामध्ये एक वकिलीचं वातावरण सुरुवातीपासून होतंच. परंतु मला <clears throat> कॉलेजमध्ये असं वाटायचं की डॉक्टर वगैरे व्हावं, पण मला पाहिजे तेवढे मार्क्स त्यावेळेस मिळाले नाहीत. मग मी ठरवलं की काय हरकत नाही, नाही <clears throat> जरी डॉक्टर होता आला नाही तर आपल्या कुटुंबाचा जो जुना व्यवसाय आहे, profession आहे, त्यामध्ये आपण भाग घ्यायला काही हरकत नाही.
Yes,
आणि त्या दृष्टीने मग मी वकिली क्षेत्रामध्येच निवड केली आणि एन बी टी लॉ कॉलेजमधनं मी लॉ पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर आमच्या वडिलांच्या ऑफिसमध्येच मी जॉईन केलं.
हां, okay sir.
आणि त्यानंतर <clears throat> वकिली तर केलीच, परंतु वकिलांच्या ज्या असोसिए वकिलांची जी association आहे, बार Association, तिथंसुद्धा मी सुरुवातीला सेक्रेटरी म्हणून निवडणूक लढवली.
Bar association, yes sir.
तीन वेळा लागोपाठ म्हणजे चार चार वर्षाच्या टर्म, बारा वर्ष मी सेक्रेटरी म्हणून काम केलं असोसिएशनचं.
हां, येस,
त्यानंतर पाच वर्षामध्ये मी कुठलेच इलेक्शन लढवलं नाही आणि त्याच्यानंतर अध्यक्षपदाची निवडणूक लढवली आणि निवडून आलो.
हां,
आता तिसऱ्यांदा मी अध्यक्ष म्हणून काम करतोय, म्हणजे बारा वर्षाची ती एक टर्म आहे.
येस, कॉंग्रॅच्युलेशन, yes sir,
<clears throat> या माध्यमातून वकिलांचे जे काही प्रश्न असतील, न्यायालयीन कर्मचाऱ्यांचे जजेसचे काही प्रश्न असतील, पक्षकारांचे काही प्रश्न असतील, ते सगळे आपल्याला या ठिकाणी सोडवण्याचा मदत करता आली. नाशिक न्यायालयामध्ये जे आता आपण बघितलं असेल नवीन इमारत चाललेली आहे, त्या न्यायालयाच्या नवीन इमारतीकरता मी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले. हायकोर्टामध्ये आम्ही एक पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल केलं आणि पोलिसांच्या ताब्यातली अडीच एकर जागा मिळवली आणि आज त्या जागेमध्ये जवळजवळ तीनशे कोटी रुपये खर्च करून एक नवीन इमारतीचं काम चालू होत झालेलं आहे आणि येत्या सहा महिन्यामध्ये ती इमारत पूर्ण होईल.
yes sir. आणि सर सर या सगळ्या प्रवासामध्ये बघा, आता तुम्ही एक सरचिटणीस पण आहात, समाजकारण वगैरे या सगळ्यांची सांगड तुम्ही कसे, म्हणजे तुम्हाला असं खूप स्ट्रेस होतं की कसं तुम्ही तुमचं शेड्यूल हँडल करतात सर सगळं?
स्ट्रेस वगैरे काही घेत नाही मी कधीच.
हां,
म्हणजे टाईम मॅनेजमेंट मला वाटतं फार महत्त्वाचं आहे. जर आपण वेळेचं नियोजन योग्य केलं तर बऱ्यापैकी काही गोष्टी होऊ शकतात. <clears throat> माझा दिवस तसा फार लवकर सुरू होतो, चारलाच मी उठतो सकाळी, चार सव्वा चारला मी उठलेला असतो आणि त्याच्यानंतर <clears throat> थोडंसं योगासनं ध्यान वगैरे करून सहा वाजता मी ग्राउंडवर जातो.
येस सर, हां, येस सर,
त्यानंतर वॉकिंग असेल किंवा लॉन टेनिस मी रोज खेळतो आणि स्विमिंग पण करतो.
येस सर.
ते केल्यान <clears throat> ते केल्यानंतर मग घरी आलं की मग बा बाकीचं रुटीन मग त्याच्यानंतर.
बघा, हां, येस.
पण स्वतःचा फिटनेस मला वाटतं फार महत्त्वाचं आहे.
Fitness, that is most important. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जगामध्ये सगळ्या सक्सेसफुल लोकांच्या स्टोरीज ऐकत असतो की ज्याच्या थ्रू आपल्याला माहिती पडतं की हे सगळे जे सक्सेसफुल पीपल आहेत ते सगळ्यात पहिले आपल्या फिटनेसला खूप महत्त्व देत असतात. आपली एक्सरसाइज वगैरे आहे. जर तुम्ही मनाने, तुम्ही शरीराने जर कणखर राहिला तर तुम्ही ज जीवनामध्ये कुठल्याही यशापर्यंत पोहोचू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, आपण बघतोय की आपण आपला भारत जो आहे एक मेडिटेशनच्या बाबतीत आपण ऐकलं आहे की इलॉन मस्क आहे किंवा बिल गेट्स आहे किंवा फेसबुकचे फाउंडर आहे, हे सगळे लोक जेव्हा त्यांचा एक पीक जो पिरियड होता की ज्या त्यावेळेस त्यांना थोडंसं स्ट्रेस वाटलं तर ते भारतामध्ये आले, मेडिटेशन वगैरे हे सगळं करून एका ठिकाणी आले होते ते, आणि तिथे जाऊन त्यांनी काय केलं आहे, स्वतःला रिजनरेट केलं, स्वतःमधली एनर्जी ओळखली आणि पुन्हा ते त्या देशांमध्ये जाऊन त्यांनी अगदी त्यांचं एम्पायर खडं केलेलं आहे. तर ह्या मेडिटेशनचं जर संपूर्ण जग आज मेडिटेशनकडे वळलं आहे, तर ह्या मेडिटेशनचा तुमच्या जीवनामध्ये आणि आपल्या विद्यार्थ्यांनी पण कसं सिरियसली घेतलं पाहिजे?
प्रत्येकाला त्याची गरज आहे. मी तर म्हणेल अभ्यासाच्या वे बरोबरच ध्यानधारणेला पण खूप महत्त्व आहे. जो काही आपण अभ्यास करतो त्याच्याकरता बरेच वेळा विद्यार्थी खूप धडपड करत असतात, परंतु खऱ्या अर्थाने सायंटिफिकली जर आपण मेडिटेशनचा उपयोग केला तर तुम्ही केलेला अभ्यास हा लक्षात राहणं, तो वेळेवर आठवणं, परीक्षेच्या वेळेस ते आपल्याला लिहिता येणं हे सगळं महत्त्वाचं आहे आणि ते सहज शक्य होतं जर तुम्ही ध्यानधारणा जर करत असाल, ओंकारचा
ओंकारचं वगैरे. हां हां
रोज काही त्याचं हे करत असाल तर हे सगळ्या गोष्टी अतिशय सहजपणे होऊ शकतात. आणि व्यक्तिमत्वाच्या विकासाच्या दृष्टीने सुद्धा ध्यानधारणा असेल, ओंकार असेल, याचा फार फायदा आहे. योगासनांचा पण आपल्या जीवनामध्ये विद्यार्थ्यांच्या विशेषतः फार फायदा आहे. जे विद्यार्थी फिजिकली मेंटली फिट असतात ते विद्यार्थी अभ्यासातही चांगले हुशार असतात, असाच अनुभव आहे.
तर सायंटिफिकली मेडिटेशन आपल्या ब्रेनवरती कसं अफेक्ट करतं, काय सांगाल सर तुम्ही?
<clears throat> हो ना, आता ओंकाराचं जर तुम्ही पुस्तक वाचलं असेल किंवा कुठे ऑडिओ बघितला असेल, क्लिप्स बघितल्या असेल, तर ओंकारामध्ये जी काही शक्ती आहे, ओंकारामुळे जे काही व्हायब्रेशन्स तयार होतात त्याच्यामध्ये आपल्या <clears throat> एक पिच्युएटरी ग्लँड म्हणून छोटीशी एक ग्लँड आहे, तर त्या ग्लँडचा त्याचं व्हायब्रेशन त्या ग्लँडवरती झाल्यानंतर जे हार्मोन सिक्रेशन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये होतात.
हां, येस सर. हां हां, pituitary gland. Yes sir, yes. Yes, happy hormone secretion.
आणि त्याच्यानंतर <clears throat> मेंदूचं व्हायब्रेशन, आपण व्यायाम करताना आपल्या शरीराची हालचाल होते, परंतु मेंदू हा फिक्स आहे.
Yes yes.
मेंदूचं हालचाल करण्यासाठी व्हायब्रेशनशिवाय दुसरा कुठलाच मार्ग नाही.
नाही, हां हां, येस, हां.
तर त्या ओंकाराच्या व्हायब्रेशनमधनं मेंदूचं व्हायब्रेशन आपण करू शकतो आणि मेंदूची कार्यक्षमता आणखीन वाढवण्यासाठी त्याची मदत होते.
सो स्टुडंट्स, आज आपण सरांसोबत खेळणार आहोत एक interesting round, rapid fire round. Sir, तुम्हाला या रॅपिड फायर राऊंडमध्ये एका शब्दामध्ये किंवा एका प्र वाक्यामध्ये या प्रश्नाची उत्तरं द्यायची आहे. सो आपण सुरू करणार आहोत rapid fire round. So first question आहे सरांसाठी, सर, मला असं म्हणायचं आहे किंवा तुम्हाला असं विचारायचं आहे, which is your favourite destination? तुम्हाला आतापर्यंत सगळ्यात तुमचं फेवरेट डेस्टिनेशन कुठलं आहे?
मी स्वित्झर्लंडला गेलेलो आहे एकदा, तिथलं डेस्टिनेशन मला अतिशय सुंदर वाटलं.
Yes sir. हां, Yes, thank you. Switzerland सरांचं फेवरेट डेस्टिनेशन आहे. त्यानंतर most five lovely people in your life. असं म्हणतात की माणूस त्या पाच व्यक्तींची गोळाबेरीज असतो, असे पाच तुमच्या आयुष्यातले खूप महत्वाचे घटक.
आता हा प्रश्न अवघड आहे, अनेक जण असतात.
येस सर. हां, फॅमिली मेंबर्स तर असतात, पण फॅमिली मेंबर्स शिवाय पाच व्यक्ती की जे आपल्यावरती खूप इम्पॅक्ट आपला त्यांच्यावरती त्यांचा आपल्यावरती पडलेला असतो, असे पाच व्यक्ती की ज्यांची आपण गोळाबेरीज असतो.
शरद पवार साहेबांचा माझ्या व्यक्तिमत्वावरती बऱ्यापैकी प्रभाव आहे.
येस सर. हां हां,
त्याचप्रमाणे यशवंतराव चव्हाण यांनासुद्धा मी काही काळ भेटलेला आहे आणि त्यांचा व्यक्तिमत्वाचा मला माझ्यावरती अतिशय प्रभाव आहे.
येस सर. हां, हम्म हम्म हम्म
त्याचबरोबर <clears throat> काही गायक जे आहेत, उदाहरणार्थ गुलाम अली खान त्यांचा आणि मेहदी हसन, हे दोन्ही गायक, हे चार झाले आता तुमच्याकडे.
हम्म येस सर. हां हां, मेहंदी sir. Yes, हां, yes, one more sir.
आणि पाचवे आमचे काकडे गुरुजी नावाचे आमचे जे अभिनव बालविकास मंदिरचे मुख्याध्यापक होते, या पाच जणांचा माझ्या जीवनावरती अतिशय चांगला प्रभाव.
हां, येस सर. हां हां, बघा, ह्या सर ह्या माध्यमातून सरांच्या आयुष्यातले ते पाच पीपल ॲक्च्युली खूप असतात, पण माणूस जो आहे तो ह्या पाच लोकांची गोळाबेरीज असतो. So sir, your favourite film?
अनेक चांगल्या फिल्म्स आहे, पण स्पर्श नावाची जी एक मूवी आहे, नसरुद्दीन शाह यां त्याच्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे.
हां, येस सर. हां हां,
एका अंध व्यक्तीचा रोल त्यांनी तिथे केलेला होता.
येस सर. हां, yes.
ती मूवी मला खूप आवडलेली.
Your favourite song sir?
Favourite song भरपूर आहेत, तर आता ते सांगणं अवघड आहे.
Okay sir, music मध्ये इंटरेस्ट आहे सर तुम्हाला?
म्युझिकमध्ये खूप इंटरेस्ट आहे.
हां
जुने गाणे, क्लासिकल गाणे, हिंदी, उर्दू गझल, मराठी गाणे.
सर, तुमच्या आयुष्यामध्ये असा सगळ्यात एखादा दिवस उगवला असेल किंवा की ज्या दिवशी तुम्ही खूप हसलेले आहात, असा दिवस असा?
आणि आता मराठा विद्याप्रसारक संस्थेमध्ये सरचिटणीस म्हणून जेव्हा मी निवडून आलो तेव्हा मला खऱ्या अर्थाने खूप आनंद झाला, कारण माझे वडील जवळजवळ पंचवीस वर्ष या संस्थेत सरचिटणीस होते.
हां, येस, हां हां,
त्यानंतर मधला काळ हा <clears throat> तसा आम्ही विरोधातच होतो, पण या संस्थेबद्दल आमचं जवळजवळ चौथ्या जनरेशनचं काम आहे.
हं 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 हां, येस सर.
म्हणजे माझे पंजोबा गाढवे, विठ्ठलराव गाढवे, नंतर मग माझे आजोबा अण्णासाहेब मुरकुटे, नंतर वडील बाबूरावजी ठाकरे, या तिघांचंही या संस्थेत खूप योगदान आहे.
हां, हं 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 म्हणजे तुम्हाला आनंदाश्रू आले असेल त्या दिवशी.
आणि ते ज्या दिवशी मी निवडून आलो, खऱ्या अर्थाने तिथे की पोझिशनवरती माझी निवड झाल्यानंतर आपल्या मनासारखे आणि समाजाच्या दृष्टीने योग्य असे निर्णय घेण्यासाठी आता आपल्याला संधी मिळाली, हे जेव्हा मला लक्षात आलं तेव्हा मला अत्यंत आनंद झाला होता.
हां हां, हं हं Yes, sir. This is the biggest achievement in sir's life. Sir, uh, which uh, book you suggest to every parents and every viewers which are saw uh, which, which saw this podcast? कुठल्या एखादं पुस्तक आहे असं तुम्ही सजेस्ट कराल सगळ्यांसाठी की जे नक्की सगळ्यांनी प्रत्येकाने वाचलं पाहिजे?
यशवंतराव चव्हाणांनी लिहिलेलं कृष्णा काठ हे पुस्तक अतिशय सुंदर आहे.
Yes sir. हम्म
तसे तर खूपच पुस्तकं खूपच चांगले आहेत, अनेक पुस्तकं आहेत, त्यांचा आपण त्याचं वाचन केलं पाहिजे, त्याचा नक्कीच फायदा आणि प्रत्येकाच्या जीवनावरती त्याचा परिणाम हा नक्की होत असतो.
हम्म Yes. Sir, your favourite hero?
<clears throat> Amitabh Bachchan.
Amitabh Bachchan. आदरणीय ठाकरे साहेबांना विचारते आहे की biggest mix misconception about Thackeray साहेब, तुमच्याविषयी बिगेस्ट मिसकन्सेप्शन काय आहे?
म्हणजे मी फार चिडका आहे असं काही लोकांना वाटतं.
येस, सगळ्यांना वाटतं की तुम्ही खूप स्ट्रिक्ट आहात, हे आहात, पण तुमच्यामध्ये एक सॉफ्ट हार्टेड पर्सन पण राहतो, हे प्रत्येकजण जाणतो आहोत. So this is the biggest, I think biggest misconception about आदरणीय ठाकरे साहेब. सो अशा पद्धतीने आपला रॅपिड फायर राऊंड इथे संपलेला आहे आणि आपण पुन्हा वळणार आहोत आपल्या मूळ प्रश्नांकडे. Sir, I want to ask you that is, does marks decide everything in the future of student? म्हणजे तो विद्यार्थी फर्स्ट अटेम्प्टमध्ये, सेकंड अटेम्प्ट, थर्ड अटेम्प्ट दिलं, खूप सारे एक्झाम्स आहे, जेई नीट आहे किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहे, नाही पास होऊ शकला, मग सगळं काही संपतं का त्या विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये? तुम्ही पालकांना आणि हे जे podcast बघता आहेत त्यांना काय सांगाल की हे संपलेलं नसतं सगळं काही?
नाही, नक्कीच नसतं संपलेलं. आत्तापर्यंतची अशी उदाहरणं आहेत जे विद्यार्थी दहावीला नापास झालेले आहेत ते पुढे I A S officer झालेले आहेत, अशी सुद्धा उदाहरणं आहेत.
येस सर, येस, हां
त्याच्यामुळं एखाद्या परीक्षेमध्ये <clears throat> नापास होणं म्हणजे सगळं संपलं असं काही नसतं. त्याचबरोबर ज्या स्पर्धा परीक्षा असतात, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, याचे पण उदाहरणं जर आपण बघितले तर दोनदा दोनदा तीनदा तीनदा ते रिपीटेडली बसतात, अटेम्प्ट करतात, अभ्यास करतात आणि मग यशस्वी होतात.
हां, अटेम्प्ट करतात. येस सर, हां
केवळ अभ्यासातच नाही तर मी म्हणेल एखादा विद्यार्थी स्पोर्ट्समध्ये चांगला असेल तर त्याला स्पोर्ट्समध्ये पण करिअर करायला काही हरकत नाही. आता बघतोय आपण की जे विद्यार्थी स्पोर्ट्समध्ये चांगले चांगले लेवलला पुढे जातात, स्टेट लेवलला जातात, नॅशनल लेवलला जातात, इंटरनॅशनल लेवलला जातात.
हां हां येस, सर्वेश कुशारेचं नाव आपण, हां, येस, हां हां,
आता सरकारी नो नोकऱ्यांमध्ये त्यांना जागा आहे, मोठी मोठी बक्षिसं मिळत आहेत.
येस सर, हां, हं
त्यामुळं स्पोर्ट्ससुद्धा करिअर होऊ शकतं की अभ्यासातच पुढे जायला पाहिजे असं काही नाही. कलाक्षेत्रात एखादा विद्यार्थी चांगला असेल तो चांगला कलाकार होऊ शकतो. आज कलाकारांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे, चांगले त्यांना पैसे मिळतात.
हं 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 येस सर, हां,
त्यामुळे कुठल्याही क्षेत्रात आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये करिअर करायला काही हरकत नाही.
येस सर, हं
त्यामुळे पालकांनी फक्त मुलांनी अभ्यासच करावा असा आग्रह करायला नको.
हं सर, मला असं विचारायचं आहे की any emotional experience about your dad, your father, की तुमच्या पप्पांचं सगळीकडे नाव आहे, असं तुम्हाला काही इमोशनल की अजूनही तुम्हाला तो प्रसंग आठवला की असं खूप इमोशनल असं काही एक्सपिरियन्स आहे तुमच्या लाईफमध्ये तुमच्या पप्पांविषयी?
ते मोटिव्ह मी घेतलं, ते स्वतः एका शेतकरी कुटुंबामधले होते. त्यांच्या कुटुंबात कोणीच कधी काही शिकलेलं नव्हतं आणि गणूर तालुका चांदवड येत्या छोट्या गावामध्ये जन्म झाल्यानंतर ते प्रायमरी एज्युकेशन घेण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांकडे देवळाली कॅम्प इथं आले.
Yes sir. Yes sir. ओके, हां हां हां,
तिथं प्रायमरी एज्युकेशन घेतलं. त्या ठिकाणी त्या नातेवाईकांचे काही हॉटेल होतं, त्या हॉटेलमध्ये ते काम करायचे आणि त्याच्यानंतर कॉलेजला एच पी टी कॉलेजमध्ये त्यांचा प्रवेश होता.
ओके, हां, ओके सर, हां,
तेव्हा ते गाड्या वगैरे यांची काही फार सोय नव्हत्या.
काही सोय नव्हती, हां हां,
सी बी एसपर्यंत आल्यानंतर इथून पायी पायी वगैरे ते कॉलेजला जायला लागायचं.
तिथे, ओके, हां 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 हां,
त्यानंतरच्या काळामध्ये मुंबईला <clears throat> त्यांनी लॉ केलं.
येस, हां,
त्याचबरोबर मुंबईलाच त्या त्यांनी त्या ठिकाणी <clears throat> एम ए इकॉनॉमिक्स हा इथं ॲडमिशन घेतलं आणि तो कोर्स पूर्ण केला.
हं. या. हं. हं.
म्हणजे कुठल्याही प्रकारची साथ नसताना त्यांनी जे काही हे कल केलेलं आहे, त्याचबरोबर जिल्हा वकील संघाचं अध्यक्षपद जवळजवळ तीस पस्तीस वर्ष सांभाळलं, जिल्हा सरकारी वकील म्हणून काम केलं, एम व्ही पीमध्ये सरचिटणीस म्हणून काम केलं, अनेक सामाजिक कामं त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे.
हं. हं, हं. हं. हं.
हा त्यांचा जो काही जीवनपट आहे तो मला वाटतं <clears throat> अतिशय प्रेरणादायी आहे.
हं. येस सर, म्हणजे इन इन शॉर्ट की समाजसेवा आणि या समाजासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे ह्या एक मोटिव्ह घेऊन, आणि कुठलीही म्हणजे जीवनामध्ये मग तुम्हाला चांगलं शहरातच तुम्ही राहिलं पाहिजे आणि तुमची परिस्थितीच चांगली पाहिजे किंवा सगळ्या गोष्टी अवेलेबल पाहिजे असं काही नाही आहे. तर तुम्ही कुठलीही ॲडव्हर्स कंडिशन असू द्या, तुम्ही त्यातून सक्सेस अचीव करू शकतात आणि समाजासाठी काहीतरी करू शकतात.
नक्कीच नक्कीच करू शकतो.
हा मोटिव्ह I think तुम्ही तुमच्या वडिलांकडून घेतलेला आहे. सो एक इंटरेस्टिंग रॅपिड फायर टू घेणार आहोत आपण आदरणीय सरांसोबत. मी एक शब्द सर तुम्हाला सांगणार आहे आणि तो शब्द तुमच्या मनात आल्यानंतर तुमच्या समोर सगळ्यात पहिले काय उभं राहतो तो एक शब्द सांगू शकता तुम्ही. तर सगळ्यात पहिले मला तुम्हाला विचारायचा आहे पहिला शब्द म मविप्र, मराठा विद्याप्रसारक समाज.
मविप्र माझा आत्मा आहे.
येस, मविप्र सरांचा आत्मा आहे. त्यानंतर मला विचारायचं आहे पुढचं कर्मवीर.
<clears throat> कर्मवीर हे संस्थेचे खऱ्या अर्थाने पिलर्स आहेत.
पिलर्स, येस, कर्मवीर ह्या संस्थेचे पिलर्स आहेत. त्यानंतर यश.
यश हे सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी वस्तू.
येस, व्हेरी गुड. यश की जी सगळ्यांना हवी हवी असणारी गोष्ट आहे. शिक्षण.
शिक्षण हा सुसंस्कृत बनण्याचा मार्ग.
व्हेरी गुड. शिक्षण हा सुसंस्कृत बनण्याचा मार्ग आहे असं सरांनी सांगितलं आहे. सो अशा पद्धतीने आज D S digital स्कूलतर्फे मी श्री ज्ञानेश्वर संधान आणि श्री साधना संधान पेलमहाले तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो, तुमचे आभार मानतो की तुम्ही या podcast मध्ये आला आणि आज प्रत्येक जिल्ह्यातून, नाशिक जिल्ह्यातून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातून जे पालक, विद्यार्थी की जे हा आपला चॅनेल्स किंवा हे जे बघतायत त्या सगळ्यांना एक मोटिवेशन तुमच्या ह्या podcast मधून मिळणार आहे. मी तुमचे मनापासून धन्यवाद मानते sir. Thank you sir.
Okay, thank you. आभारी.